Reporting थोडं चुकीचं झालेलं आहे. मी स्वतः एस पींशी बोललो. या ठिकाणी कुठेही गुन्हे कमी व्हावे म्हणून बोकड बळी दिला वगैरे हे साफ चुकीचं आहे. एका पी एस आयनी तिथे नवीन गाडी घेतल्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी ती पार्टी दिली, पण तेही चुकीचंच आहे. अशा प्रकारे पोलीस स्टेशनमध्ये पार्टी देणं वगैरे किंवा तिथे बोकड आणणं हे एकदम चुकीचं आहे. त्याच्यामुळे त्या संदर्भात कारवाईचे आदेश देण्यात आलेले आहेत.
नागपूरमध्ये एका गणेशपेठ बस स्थानकामध्ये बॉम्ब सदृश्य
शरदचंद्र पवार, एक मिनिट, शरदचंद्र पवार असं नाव देण्यात आलेलं आहे पवार गटाच्या पक्षाला, कसं बघता तुम्ही?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असं नाव देण्यात आलं आहे.
चांगलं आहे, शुभेच्छा आहेत.
गणेशपेठला एका बसमध्ये बॉम्ब सदृश्य.
असं आहे की एक बस ही गडचिरोलीवरनं एक तारखेला त्या ठिकाणी गणेशपेठ डेपोमध्ये आली आणि त्यानंतर असं लक्षात आलं की त्याच्यामध्ये काहीतरी पिशवी किंवा असं एक सामान टाकण्याकरता अशी एक जागा ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये काहीतरी पडलेलं आहे आणि म्हणून डेपो मॅनेजरने पोलिसांना कळवलं. पोलिसांनी त्याची सगळी छानबीन केली. त्याच्यामध्ये बारूद सदृश काही गोष्टी दिसलेल्या आहेत. अर्थात टायमर किंवा ते डेटोनेट होईल अशा प्रकारची कुठलीही वस्तू त्याच्यामध्ये नाही, पण जे काही होतं ते आपण यू ओ टी सीमध्ये त्या ठिकाणी नेऊन त्या संदर्भातली जी काही पुढची प्रोसेस आहे ती प्रोसेस केलेली आहे आणि आता याची सगळी चौकशी आपण करतोय आणि यासोबत गडचिरोली पोलिसांना इन्फॉर्म केलेला आहे. त्यामुळे ही बस कुठे कुठे गेलेली आहे, त्याच्यात कोण होतं, ड्रायव्हर, कंडक्टर किंवा इतर कोण पॅसेंजर्स होते, या सगळ्याची माहिती घेणं चाललेलं आहे. सगळी माहिती आली की तुम्हाला नंतर सांगण्यात येईल.
हो, नजूलचा निर्णय एक दिलासादायक निर्णय आहे लोकांसाठी, काय फायदा होईल काय सांगणार?
मुळामध्ये विदर्भामध्ये नजूलच्या ज्या जमिनी आहेत ह्याच्या हस्तांतरणाची खूप अडचण होती. आम्ही आता जो निर्णय घेतला आहे त्याच्यामध्ये शर्तभंग जे आहे ते म्हणजे ज्यांनी त्याचं रिन्युअल केलेलं नाही असे जे लोकं असतील तर त्यांना दोन हजार पंचवीसच्या जुलैपर्यंत आम्ही सूट दिलेली आहे, त्याच्यावर काही आकारलं जाणार नाही. त्यासोबत फ्री होल्ड करण्याकरता पाच टक्क्याची जी अट होती ती दोन टक्क्यावर आणली आहे आणि त्याचं जे भूभाडं आहे ते देखील झिरो पॉईंट झिरो टू एवढंच करण्यात आलेलं आहे.
मनसे नेत्यांसोबत काल बैठक झाली.
मनसेच्या नेत्यांसोबत काल.
नाही, ती तर रेग्युलर बैठक होत असते.
हो, आज दिवसभर चांगला भाऊ.
पंकजाताईंसोबत पंकजाताईंसोबत.
आजच्या आजच्या याच्याबद्दल thank you.
लातूरमध्ये पोलीस स्टेशनमध्ये कुठल्याही बोकडाचा बळी दिला गेला नाही, एका पी एस आयनं पार्टी दिली होती असा असं स्पष्टीकरण उप गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आणि या प्रकरणी देखील कारवाईचे आदेश दिलेत असं देखील फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. आणि दुसरीकडे शरद पवार गटाला जे नाव निवडणूक आयोगानं जे नवीन नाव दिलेलं आहे ते चांगलं आहे आणि माझ्याकडून शुभेच्छा असं देखील वक्तव्य फडणवीसांनी केलेलं आहे.